अमरावती जिल्ह्यातील रुग्णसंख्येत दिवसेंदिवस वाढ होत असल्याने शासकीय रुग्णालयातील कामाचा प्रचंड ताण वाढला आहे. रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि दुसरीकडे रुग्णांसाठी बेडची संख्या कमी पडत आहे. रुग्णालयामधील परिचारिकांची संख्याही जुन्या आकृतीबंधाप्रमाणे आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय येथे 142 मजूर पदांपैकी 62 पदे रिक्त आहेत. विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय सुपर स्पेशालिस्ट येथे 144 पैकी 76 पदे रिक्त आहेत. यासोबतच जिल्हा स्त्री रुग्णालय येथे 60 पैकी 8 पदे रिक्त आहेत. या अमरावतीच्या तिन्ही रुग्णालयांमध्ये पदे रिक्त असल्याने रुग्णांना दर्जेदार आरोग्य सेवा पुरवून नातेवाईकांचे समाधान करणे शक्य होत नसल्याने नातेवाईक परिचारिका व डॉक्टरांवर हल्ले करतात. त्यामुळे रिक्त पदे लवकरात लवकर भरण्यात यावे या मागणीसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस असोसिएशन शाखेच्या वतीने खासदार बळवंत वानखडे यांची भेट घेतली आहे.
मी वर्षा पागोटे, महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनचे अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष. आज जिल्ह्यातल्या विविध आरोग्य क्षेत्रातील जे काही परिचारिकांचे प्रश्न आहे, ते प्रश्न घेऊन आम्ही माननीय खासदार सरांना भेटलेले आहोत, निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आज जिल्ह्यामध्ये 50 ते 40% पदं नर्सेसचे रिक्त आहेत आणि त्यामुळे कामाचा ताण वाढून जी क्वालिटी सेवा आम्ही रुग्णांना पोहोचवायला पाहिजे किंवा रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकाचं समाधान करायला पाहिजे, ते समाधान होऊ शकत नाही आणि त्यामुळे रुग्णालयाचे हल्ले वाढलेले आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली की तात्काळ जे 40 ते 50% परिचारिकांचे पदं रिक्त आहेत ते भरण्यात यावे. दुसरी आमची मागणी अशी होती की आज अल्कोहोलचं प्रमाण समाजामध्ये खूप वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे रात्री बेरात्री अल्कोहोलिक पेशंट हे ॲडमिट होतात. ॲडमिट झाल्याच्यानंतर त्याच्यासोबत परत 3-4 लोकं असतात, ते पण अल्कोहोलिक असतात आणि अशा वेळी एकाच वॉर्डात अल्कोहोलिक पेशंट आणि बाकीचे मेडिसिनचे पेशंट असतात आणि त्यावेळी हे पण 60 पेशंटच्यामध्ये हे 3-4 पेशंट येऊन आपला धिंगाणा वेगळा करतात आणि जे बाकीचे खरोखरच बिचारे 54 पेशंट आजाराने ग्रस्त असतात, ज्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज असते, ती एकटी परिचारिका त्यांच्याकडे लक्ष पुरवू शकत नाही. अशावेळी जिल्ह्याच्या ठिकाणी अल्कोहोलिक वॉर्डसुद्धा वेगळा असायला पाहिजे. त्याचप्रमाणे ग्रामीण रुग्णालयामध्ये इन्चार्ज सिस्टरांची जी पदं 2003मध्ये ॲबॉलिश करण्यात आलेली होती, ती ग्रामीण रुग्णालयातील इन्चार्ज सिस्टरांची पदं आज पुनरुज्जीवित करण्याची अत्यंत गरज आहे, कारण तिथेसुद्धा कामाचा व्याप भरपूर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्याचबरोबर आम्ही दररोज गणवेशात ड्युटी करणारे लोक आहोत. आमचा धुलाई भत्ता 7व्या वेतन आयोगामध्ये कपात करण्यात आला आहे, तो अमरावती जिल्ह्यामध्ये धुलाई भत्ता देण्यात यावा, या विविध मागण्यांसह आम्ही आज सरांना भेटलेलो आहोत. धन्यवाद.
जिल्ह्यामध्ये महिलांची तारांबळ उडाली आहे, गर्दी दिसत आहे, शासनाला काय निर्देश देणार आहोत?
हे बघा, ही जी काही योजना आहे ही खऱ्या अर्थानं निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेली योजना आहे. अशी कुठलीही योजना नाही जगातली की जे फॉर्म आपण ऑगस्टमध्ये भरू आणि जुलैमधलेच पैसे त्याचे भेटतील, अशी जगातली कुठलीही योजना नाही. ती योजना यांनी आणली. या योजनेत तुमच्यात लक्षात आलं असेल तर या योजनेत जे काही त्रुटी आहेत त्या दुसऱ्या दिवशीच त्यांनी फार मोठे बदल केले. म्हणजे हे काही अभ्यासपूर्ण योजना आहे काय? अभ्यास करून आणलेली योजना आहे काय? नाही. त्याच्यात त्रुट्या म्हणजे दुसऱ्याच दिवशी त्रुट्या जर समजतात तर मग हे घाईघाईत झालेलं काम आहे. आणि याच्यानंतरही अनेकसुद्धा त्रुट्या त्याच्या आपल्याला पाहायला मिळेल. आज पूर्ण महाराष्ट्रात आमच्या भगिनींची वाताहत होत आहे. त्यांना कागदपत्रासाठी खूप धावपळ करावं लागत आहे. जे काही अशिक्षित आमच्या भगिनी आहेत त्यांची तर खूपच तारांबळ उडत आहे. तर असो, मी हेच म्हणेल की
ही मध्य प्रदेशच्या योजनेची कॉपी मारलेली योजना असं वाटते का तुम्हाला?
तिथल्या कॉपी मारली हा तर भाग वेगळा, परंतु यांनी जे काही तयार केला त्याचा ड्राफ्ट तो परिपूर्ण ड्राफ्ट तयार नाही केला. परिपूर्ण ड्राफ्ट जर असता तर त्याचा एक वेगळा फायदा झाला असता किंवा ती योजना भविष्यात चांगली ठरली असती. परंतु मला असं वाटते की हे योजना फक्त निवडणुकीसाठी आहे, त्याच्यानंतर काही याचा भविष्य नाही राहणार नाही.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.